नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रताळाच्या घाऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका कुकरमध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊ. एका भांड्यात रताळे घालून घेऊ. भांड्यामध्ये पाणी घालायचे नाही. आता टोपण लावून चार शिट्ट्या करून घेऊ. मंद गॅसवर चार शिट्ट्या करून घेऊ. आता कुकर थंड करून घेऊ. आपले रताळे शिजून तयार आहेत. याला एका ताटात काढून घेऊ. आता रताळाची साल काढून घेऊ. आता रताळे बारीक करून घेऊ. त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेऊ. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. वेलदोड्याची पूड टाकून घेऊ. दोन चमचे रवा टाकून घेऊ. आता या मिश्रणामध्ये बसल तेवढे गव्हाचे पीठ घालून घट्ट गोळा मळून घेऊ. पीठ जेवढे बसल तेवढेच घालून मळायचे आहे. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ दाबून मळायचे आहे, त्यामुळे एकजीव पीठ होते. आता गोळ्याला तेल लावून दहा मिनिटे मुरत ठेवू. आता घारे बनवायला घेऊ. लहान गोळा घेऊन दोन्ही बाजूला तेल लावून लाटून घ्यायचा आहे. आता आपले तेल कडकडीत गरम झाले आहे, त्यामध्ये घारी सोडून घेऊ. आता घाऱ्या एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवर तळायच्या आहेत.
आता ही पुरी करायची मशीन आहे. यामध्ये प्लास्टिक कागद खाली ठेवायचा, एक गोळा त्यावर तेल लावून ठेवून घेऊ. त्यावरती एक कॅरी बॅग कागद घालू आणि आता मशीन एक दोन वेळा प्रेस करायची आहे. आपली घारी तयार आहे. आता याला तळून घेऊ. रताळाची घारी खुसखुशीत घाऱ्या तयार आहेत.